नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, शेतीचा प्रवास या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आपला जो ॲटो स्विच असतो साधा, कशा पद्धतीने आपला ॲटो स्विच फिट करायचा आपल्या स्टार्टरला, हे संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करावं. चला तर मित्रांनो, आपण कशा पद्धतीने आपला जो स्टार्टरला जो ॲटो आहे तो कशा पद्धतीने फिट काय केला जातो किंवा आपले फिटिंग कशा पद्धतीने असते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आपण कशा पद्धतीने एकदम व्यवस्थितपणे आपण इथं याची जी फिटिंग आहे ती एकदम व्यवस्थितपणे करून घेतलेली आहे आणि ज्याची जी वायरिंग आहे ते संपूर्ण वायरिंग मी या व्हिडिओमध्ये दा सांगणार आहे. चल मित्रांनो, चला आपण मी या वायरिंग मित्रांनो सर्वात अगोदर आपण वायरिंग करता वेळेस आपला जो पीस असतो ती पीस सर्वांनी व्यवस्थित काढून घे, कारण जेणेकरून आपला लाईट वगैरे असते असल्यामुळं त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येऊ नये. तर मित्रांनो चला मित्रांनो, हा बघा, हे जे तीन वायर असतात आपलं आर वाय बी, हे बघू शकता इथे दिलेले आर आर म्हणजे आर वाय बी, हे जे तीन असतात जे वरती आपण मेन जोडायचे. मेन म्हणजे कशाला, हे बघा असं आपण वरती जोडलेले आपलं स्टार्टर, आपली मोटर आहे ही पाच एच पीची मोटर आहे. पाच एच पीला आपण कशा पद्धतीने हे बघू शकता आपला R Y R Y B जोडलेलं आहे. तर मित्रांनो, त्यानंतर आर वाय बी जोडल्याच्या नंतर त्यानंतर जो दोन्ही पण जे व्हाईट आहे हे बघा, तिथनं एस वन आणि एस टू हे बघू शकता, एस वन आणि एस टू अशा पद्धतीने हे बघू शकता तुम्ही, इथं खाली जोडलेलं आहे आणि एक वरती जोडलेलं आहे, म्हणजे एस वन आणि एस टू आपण अशा पद्धतीने जोडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. त्यानंतर एन आणि व्ही हे बघू शकता इथं दिलेलं आहे त्यांनी एन आणि व्ही कशा पद्धतीने जोडलेलं आहे बघा, इथं एन जोडलेलं आहे आपण आणि इथं व्ही जोडलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण स्टार्टरची कनेक्शन केलेलं आहे. तर मित्रांनो, आपलं स्टार्टरचं कनेक्शन कसं वाटलं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.